नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पहा, आजची न्यूज आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 गॅस सिलेंडर महिलांना हे मोफत मिळणार आहेत. तर हे गॅस सिलेंडर मोफत कसे प्राप्त करायचे, कसे आपल्याला या योजनेचा लाभ घेऊ शकतो, सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या चॅनलमध्ये एंडपर्यंत बनून राहा आणि हे संपूर्ण माहिती घेऊया. या महिलांना मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर, तर त्या कोणत्या महिलांना मिळणार आहे तर आपण पाहूया. महाराष्ट्र राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण योजना राज्य सरकारने जाहीर केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही नवी योजना सुरू केली आहे असून या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी 3 मोफत LPG gas cylinder मिळणार आहे. तर बघा, हे निर्णय सरकारने का घेतलेला आहे? तर बघा, वाढत्या महागाईच्या काळात गॅस सिलेंडरच्या किमतीत झालेली प्रचंड वाढ सर्वसामान्य नागरिकांच्या खिशात भार ठरत आहे. विशेषतः गरीब कुटुंबांसाठी गॅस सिलेंडर खरेदी करणे आर्थिकदृष्ट्या अवघड होत चाललेले आहे. या परिस्थितीचा विचार करून राज्य सरकारने ही योजना आणली आहे, जी राज्यातील अनुसूचित जाती SC, अनुसूचित जाती ST आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS या वर्गातील कुटुंबांसाठी दिलासा देणारी आहे. तर बघा, ज्यांच्याकडे EWS आहे अशांना सुद्धा या योजनेचा लाभ देखील हे मिळणार आहे. तर बघा, या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या कुटुंबांना स्वच्छ इंधन पोहोचवणे हा आहे. LPG gas सिलेंडरमुळे स्वयंपाक करणे सोपे होईल आणि वेळेची बचत होईल. तर बघा, आपली वेळेची बचतसुद्धा होणार आहे. याशिवाय लाकूड जाळण्यामुळे होणारे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील, ज्यामुळे त्यांच्या मासिक खर्चात लक्षणीय बचत होईल. तर या मोफत गॅस सिलेंडरमुळे आपली बचत देखील ही होणार आहे. तर बघूया पात्रता काय काय आहे एक गॅस टाकी मिळण्याची. तर बघा, अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. जो काय अर्जदार आहे, जो की अर्ज करणार आहे मोफत गॅस सिलेंडरसाठी, तर तो महाराष्ट्रामध्ये राहणारा पाहिजे, महाराष्ट्राचा नागरिक पाहिजे. ST, ST किंवा EWS श्रेणीमध्ये येणाऱ्या कुटुंबांना लाभ मिळेल. तर बघा, जे काही कुटुंब SC, ST आणि EWSमध्ये मोडतात अशांना या योजनेचा लाभ देखील मिळणार आहे. तर बघा, कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. तर बघा, सगळ्यात मोठी अट काय आहे, 1.5 लाख रुपये तुमचे हे वार्षिक उत्पन्न नसावे. म्हणजे इन्कम सर्टिफिकेट जे तुमचं तुम्ही काढतात, उत्पन्न प्रमाणपत्र, याच्यावर किमान 1 लाख ते 1.5 लाखाच्या आतमध्येच वार्षिक उत्पन्न असावे, तरच या योजनेचा लाभ घ्यायला मिळणार आहे. तर बघा, कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. आपला जे कुटुंब आहे, आपल्या कुटुंबामध्ये आपले मुलं बाळं, पत्नी, बहीण, आई असं कोणीही सरकारी नोकरीमध्ये नसावं, तरच या योजनेचा लाभ घेता येतो. योजनेचा लाभ केवळ 5 सदस्य असलेल्या कुटुंबांपर्यंत मर्यादित आहे. तर बघा, योजनेचा लाभ फक्त ज्या कुटुंबात 5 जण आहेत, म्हणजे 5 व्यक्ती आहेत, अशांनाच हे लाभ मिळणार आहे. तर बघा, अर्ज कसा करायचा? अर्ज करण्याच्या 2 पद्धती आहेत. तर पहिली जी स्टेप आहे, पहिली जी स्ट्रॅटर्जी आहे, तर ही ऑनलाईन पद्धत आहे. तर बघा, तुम्ही हे ऑनलाईनच निवडा. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाच्या अधिक वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी. म्हणजे बघा, कॉम्प्युटरवर आपल्याला हे अर्ज करायचा आहे. वेबसाईटवरील रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करून नोंदणीचा फॉर्म भरावा. आवश्यक कागदपत्रांची स्कॅन करून कॉपी अपलोड करावी. सर्व माहिती तपासून सबमिट बटनावर क्लिक करावे. तर बघा, तुम्हाला अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करता येतो. तर ऑफलाईन अर्ज कसा करावा ते आपण पाहणार आहोत. गॅस वितरक कंपनीच्या कार्यालयात जाऊन थेट अर्ज करता येईल. म्हणजे बघा, आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर, म्हणजे गॅस कंपनीची, गॅस वितरक कंपनीचे जे कार्यालय आहे, गॅस कार्यालय आहे, येथे जाऊनसुद्धा आपल्याला अर्ज करता येतो. तर आता काय काय कागदपत्र लागणार आहेत ते देखील आपण बघणार आहोत. तर बघा, योजनेसाठी अर्ज करताना हे कागदपत्र लागतात. तर पहिलं जे आहे आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी पुरावा, शिधापत्रिका, जात प्रमाणपत्र, बँक खात्याची तपशील, पासपोर्ट पुऱ्या कुटुंबाचे, आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि आपली ईमेल ID. तर ईमेल ID ही मोबाईलची पाहिजे. बघा, तर हे बघा, हे सगळे डॉक्युमेंट आहेत. एक आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवासी शिधापत्रिकासुद्धा लागते, पण नसेल तर काही नाही. तुम्ही जेव्हा अर्ज करायला गेला तुम्हाला टोटल इन्फॉर्मेशन मिळून जाईल. जात प्रमाणपत्र, बँक खात्याची तपशील, बँक खातं झेरॉक्ससुद्धा लागतं, पासपोर्टचे फोटो म्हणजे छोटे फोटोसुद्धा लागतात, आधार कार्डशी लिंक असलेला आपला मोबाईल नंबर जो करणार आहे त्याचा आणि ईमेल IDसुद्धा मोबाईलची लागते. ही योजना अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन वापरण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारेल. महिलांना स्वयंपाकासाठी लाकडे गोळा करण्यात वेळ वाया घालवावा लागणार नाही. पर्यावरणाच्या दृष्टीनेही योजना महत्त्वाची आहे, कारण लाकूड जाळण्यामुळे होणारे प्रदूषण कमी होईल. म्हणजे बघा, जे काही आपण लाकूड जाळतो त्याचे प्रदूषणही कमी होईल, म्हणजे आपल्याला आजाराचे सुद्धा हे कमी होतील. या योजनेमुळे राज्यातील लाखो कुटुंबांना फायदा होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील आणि झोपडपट्टी भागातील कुटुंबांना याचा मोठा लाभ मिळेल. सरकारच्या या पावलामुळे गरीब कुटुंबांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडून येईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. तर बघा, जे काही झोपडपट्टीमध्ये राहणारे कुटुंब आहे अशांना देखील याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांनी लवकरात लवकर अर्ज करावा, संधीचा लाभ घ्यावा.